शुभ सकाळ मंडळी, कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर गावाकडे आहे, सकाळची वेळ आहे, मस्त पाऊस आज काय एजा एजा करतोय, ऊन काय पाडतोय. आणि इकडे आपला टायगर आळस देतोय. सकाळचा नाश्ता जेवण वगैरे झालंय त्याचं, काय असतं ते. आणि आता आम्ही थोडंसं निघालोय दुकानाकडे. क्लायमेट बघा कसं झालंय, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि असं उन्हाळ वातावरण झालंय. हे बघा, म्हणजे बारीक बारीक पाऊस येतोय, पाहिजे तसा पाऊस नाही. गावाकडच्या लावण्या सगळ्या राहून गेल्यात, भाताची नुकसान होण्याचे चान्सेस आहेत यावर्षी, जर अजून पुढे दोन चार दिवस पाऊस नाही पडला तर. आई येतो जरा दुकानातून, पाऊस पडतोय पण रस्ता काय असं ओलावा वगैरे असा मोठा नाही आहे. हे बघा, थोडं थोडं शिंपडून जातोय, पाणी काय वाहत नाही. अरे कुठे चाललीस? काल आलो.
हा, येतो बा दुकानावरून.
होय काय. तर मंडळी चाललेलं आहे जरा दुकानाकडे. ॲक्च्युली मोबाईल ठेवलेला, तर व्हिडिओ अपलोड झाले. म्हणजे आपले कसे दोन मोबाईल आहेत, एक जो जुनावाला होता त्याच्यावर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी तो ठेवतो, मग ह्या मोबाईलवरती कळतं झालं आहे की नाही. मग झाल्यानंतर तो लगेच घ्यायचा, त्याच्यानंतर मग घरात परत चार्जिंग करायचा, पॉवर बँक चार्ज करायचा, परत मग संध्याकाळी परत अपलोड करायचं ठेवायला लागेल. कधी कधी रात्री होतो, नाहीतर मग परत दुसरा पॉवर बँक लावून परत थोडा वेळ दुपारपर्यंत ठेवायला लागतो. क्लायमेट जरा वेगळंच झालं आहे, चांगलं झालं आहे क्लायमेट, म्हणजे मस्त.
माणूस बोलते.
हो नो, काय बरं,
होय.
काय करताय?
काय आपलं पर- काल काल काय तर बोलली.
कोण?
ह्य आणि स- बाबू कधी आला?
होय काय,
म्हटलं कधी आला काय माहित, म्हटलं नाही बाई एवढ्यात, म्हटलं येईल कुठे.
परवा रात्री आलो.
होय.
होय, बोला दोन दिवस बघतो काय चाललंय. असा प्लॅस्टिकमध्ये ठेवल्यावर जरा काही टेन्शन नसतं, कारण रात्री पाऊस पडत होता. आत्ता काय अवस्था आहे माहिती आहे का, एक पर्सेंट बॅटरी आहे. <laughs> दाखवतो तुम्हाला, म्हणजे एकदम कटोकटवरती आहे बॅटरी, बंद पण होईल काढता काढता. ठीक आहे बघा, दिसते वन पर्सेंट बॅटरी आहे, पण ठीक आहे, व्हिडिओ आपला अपलोड झाला आहे. आता मोबाईल पण चार्ज करायला लागेल आणि पॉवर बँक पण चार्ज करायला लागेल, म्हणजे कसं परत संध्याकाळला तो रेडी होईल. <laughs> दुकानाच्या पाठचा हा एरिया, तर इकडे पण आता मस्त वातावरण झालेलं आहे. गणपतीमध्ये इथला नजारा एकदम बघण्यासारखा असतो, कारण सगळी भातं अशी थोडीशी पोपटी हिरवट कलरची झालेली असतात आणि तेव्हा जो बघण्याचा काय आनंद आहे तो वेगळाच असतो. इथून दरवर्षी एखादा क्लिक असतो माझा या अँगलने, भरपूर भारी वाटतो. चला मंडळी, सकाळची न्याहारी पण करायची आहे. तर आता घरात जाऊन आहे ना, ॲक्च्युली सतीशाच्या इथून वांगं आणलं आहे. तर त्या दिवशी आपण पार्टीमध्ये जे वांगं भाजलेलं ना, तर ते मस्त लागलेलं आहे. तर आईला म्हटलं आज जरा न्याहारीमध्ये वांगं भाजतो, तर घरी जाऊया. वांग्याला वांगा मस्त धुवून ठेवलं आहे, तर त्याला मीठ मसाला वगैरे लावूया आणि भाजून घेऊ. सकाळची न्याहारी करू आणि मग बघूया थोडंसं लावणी वगैरे बघायला पण जाऊया, कारण हालत खराब झाली शेतकऱ्यांची. बंटीचे इथे लावतात, तर पाणी अरेंज करून कसं काय करते तो जुगाड तुम्हाला पण नंतर दाखवतो. गावाकडे कसं पावसावर अवलंबून असणारी शेती, त्यामुळं मग सगळं जुगाड करूनच पाऊस नसल्यावर करावं लागतं. एका वांगीला आई माहिती आहे का चौदा पंधरा वांगी लागली होती, त्यातली म्हटलं दोन दे, जास्त नको, दोन घेऊन आलो आहे. तर एक बनवूयाच जरा, एक वांग्याचं भुजिंग बनवूया आणि बाकीचं मग आई काहीतरी बनवेल भाजी वगैरे तिला. तर चला, गावाकडची एकदम साधी सोपी अशी रेसिपी. तर इकडे आईने काय घेतलं आहे, तिखट मसाला, थोडीशी हळद टाक, हळद हां, आणि चवीपुरतं मीठ टाक.
आलं होतं.
मीठ बारीक वापरलं तर चांगलं आहे, म्हणजे कसं ते त्याच्यात मिक्स चांगलं होतं. बस. त्याला असं कापायचं, पेरू कापतो कसं तसं मस्त कापून घ्यायचं. भारी. त्याच्यात हे सगळं भरायचं. चांगलं आहे ना?
चांगलं आहे, चांगलं आहे बघ.
चांगलं आहे. सगळ्या बाजूने सगळा मीठ मसाला वगैरे लावून घ्यायचं चांगला. जास्त लावला तरी हरकत नाही, कारण जेव्हा भाजतं ना तेव्हा ते मिक्स होतं प्रॉपर. तर साधं आणि सोपं आहे, जास्त काही करत बसायचं नाही. हे असं लावून झालं ना की त्याला ठेवायचं निखाऱ्यावर. इकडे निखारे आहेत चुलीचे, तर निखारे ठेवायचे, त्याच्यावरती लाकडं पण चेपून ठेवले तरी चालेल. हे लाकडं ठेव वरती, तो मोठावाला लाकूड ठेव वरनं असं.
हां, असं एक पाच दहा मिनटं ठेवलं तरी चालेल. निखारे जास्त असतील तर थोडं लक्ष द्यायचं. त्याच्यानंतर मग एकदा पलटी मारायला लागेल किंवा मग वरून जर चांगली इस्तू पेटत असेल तर डायरेक्टली होईल ते. एकदम शॉर्टकटमध्ये वांगं भुजिंग. आई म्हणते काय खातोस नाही काय नाही. आई असं खातात सगळं, भाजून खायची मजा पण भारी. लोक आता जुन्या जुन्या पद्धतीकडे चालले, पहिले भाजून खायचे ना. दहा पंधरा मिनटं झालेत. हा वांगा भुजिंग तयार, मस्त शिजलाय चांगला मस्त. हम्म, एक नंबर. गरम गरम वाफाळतंय तेव्हा आता भाकरी खायला घेऊया, गरम गरम खायला मजा येईल. मस्त भाजलंय, आता खाताना सांगतो नेमकं कसं लागतंय. चला मंडळी, या सकाळच्या न्याहारीला इकडे वांग भुजिंग, मस्त भाजलेलं वांग आहे, तांदळाची भाकरी,
भेंडी
इकडे आईने भेंडी फ्राय केली आहे. तर चला सगळं भाजलेलं भाजलेलं आहे, खाऊन बघा. हे एकदा खाशील खाताच राहशील.
आणि करशील.
गरम आहे, बघ कसं आहे सांग. चला आपण पण टेस्ट करूया कसं झालं आहे. मेन भाजलेल्या गोष्टी चांगल्याच लागतात, पण तरी पण बघूया. या मंडळी, भाजलेलं वांगं, सकाळची न्याहारी. मस्त झालं आहे, तिखट झालं आहे थोडंसं वाटतं, पण भाजलेलं असल्यामुळे काही एवढं वाटणार नाही खायला. गावाकडे असाल ना अशा काहीतरी गोष्टी खायच्या, ह्या एकदम नॅचरल गोष्टी. भुरीमध्ये कसं त्याची चव अजून वाढते. निखाऱ्यावर आपण जेव्हा ठेवतो ना तेव्हा चुलीतली चव, त्या राखाडीची चव, सगळं काही मिक्सअप होतं आणि एक वेगळीच चव येते. तसं हे भाजलेलं वांगं, वांगं भुजिंग, वांगं भरीत नाही बोलू शकत, भरीत थोडं वेगळं असतं. भरीतमध्ये मसाले पण वापरतात ना, दुसरा वाटलेला मसाला वगैरे वापरतात, तर ह्याच्यात असं काही नाही आहे. या मंडळी न्याहारीला या, गावाकडची खास न्याहारी. आवडलं का?
हम्म.
झालं आहे का बरोबर?
मस्त होतं ना.
मस्त आहे ना? मग असं काय काय गोष्टी अशा पटापट होतात पण आपण खातच नाही. आता कसं वांगं मला हे आवडलं त्या दिवशी, आता वांगं तरी नक्की असं तरी खाईन थोडंफार. ॲक्च्युली स्टोन झाल्यापासून मध्ये स्टोनचा इश्यू झालेला, त्यानंतर वांगं मी खायचं पूर्णच सोडलेलं. तर आता पण खाताना बिया वगैरे काढून टाकायला लागतील, पण वांगं खाणार.
चला मंडळी, मस्त न्याहारी झाले. असं भाजलेलं वांगं तुम्ही कधी खाल्लं आहे का नक्की कमेंट करून सांगा, छान लागतं. तर आता ॲक्च्युली इथे पाठीमागे आहे ना सीत्या मामाचं घराचं काम सुरू आहे. तर क्षितिज आलं आहे. क्षितिज आपल्या गावचा मुलगा आणि इलेक्ट्रिशियनचं सगळं काम बघतो. तर तिकडचं काम चालू आहे, तर तिकडे पण जाऊया. त्याच्यानंतर जरा सूर्यकाकीच्या इथे पण जायचं आहे, तिकडे जरा बघू लावणी वगैरे झाली की नाही, कारण पाणी तर नसेल बहुतेक, पण जेवढं पाणी असेल त्यात काहीतरी करत असतील. गावाकडे यावर्षी पाऊस लवकर चालू झाला आणि पूर्ण वाट लावून टाकली. निलेजाचं पण घर हे पण काम थांबवण्यात आलं आहे, कारण पुढे मग फाडीचे वगैरे पण इश्यू झालेले आहे आणि पावसाने सगळंच वाट लावली. पाणी साचलं आहे आतमध्ये. पाऊस लवकर आल्याने प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेम झाला आहे. कारागीर कुठे गेले का हो? कुठं आहो? ते वर आहो काय? हा, तर हा ॲक्च्युली शीत्या मामाचं घर आहे. तर इथले लायटिंग वगैरे क्षितिज बघतोय. क्षितिज बऱ्यापैकी गावाकडची कामं बघतो ना सगळी?
हो हो, सगळी बघ.
सगळं बघतो ना वायरिंगमध्ये?
हो.
याचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देतोय मी. तर साधारण म्हणजे या एरियामध्ये तरी कवर करतो ना संगमेश्वरमध्ये, काय असेल तर कधी कॉन्टॅक्ट करू शकता.
हो, संगमेश्वर एरिया.
त्याच्यामध्ये जे जे काय पाहिजे त्याच्यानुसार वायरिंग होईल. तर आपल्या घराचं काम काम आहे ते क्षितिजच करेल, तर त्याला पण घेऊन जायचं, कारण आपलं प्लास्टर अजून बाकी आहे. हे प्लास्टर म्हणजे आता वरचं आपलं चालू झालं आहे, प्लास्टर झाल्यावरच जरा बरं पडेल ना सगळं करायला. आणि मेन बाहेरून लाईन घेण्याचं कारण आहे, मी पण ते काय बोलतात त्याला, ते कन्सील नाही केलं आहे, कारण आतून कधी इश्यू येतो गावच्या साईडला, म्हणून मग ते नको म्हटलेलं, बाहेरूनच वायरिंग करायची आहे.
कन्सील बाई.
हे बघा, हा हॉल आहे. आणि हे सीतेमामाचं घर कसं आहे माहीत आहे का? दाखवतो मग ते घर पण दाखवतो. हा इकडे त्यांनी पडवी ठेवली बाहेरची. हा इकडे हॉल झाला, हा हॉल कंबाईन. आणि इकडे मंगेश दादाची रूम आणि इकडे हेमंत दादाची रूम. ते मंगेश दादाच्या रूमचं अजून काम बरंचसं बाकी आहे. हां, इकडे जिना आतूनच दिला आहे त्यांनी वर जायला. आणि इकडे एक रूम आहे आणि पाठचा किचन सेम, इकडे पण ही सेम अरेंजमेंट आहे. लाईट बंद केलीस?
हा.
हां, इकडे हॉलमधून आतमध्ये आल्यावर हा एक रूम आहे, आता हा बेडरूम आणि इकडे पाठी किचन. असं एकदम गावच्या पद्धतीचं साधं सोपं घर. आणि इकडे एक पडवी, गाव म्हटलं की अशी पाठची पडवी आली तर हे जेवणाची पडवी. आणि इकडून व्ह्यू आहे ना डायरेक्ट दिसतो शृंगारपूर समोर. आणि हे काशा मामाचं घर, ॲक्च्युली मामाची वाडी माझ्या, सगळे मामाच आहेत. आई गावातली असल्यामुळं वनगेवाडी सर्व मामाची वाडी. आणि इथून असा हा जिना आहे वर जायला.
ओके, तर हा वरती जिना आल्यावरती हा बघा, तर हा वरचा एरिया, इथून पूर्ण व्ह्यू दिसतो. ॲक्च्युली पाऊस बारीक बारीक सुरू झाला आहे, नाहीतर आपल्याला डायरेक्टली तो शृंगारपूरचा व्ह्यू दिसला असता. आणि इकडे कडे वगैरे जे येतात ना, म्हणजे धबधबे धबधबे आपल्या दिसतात समोर प्रचितगड किल्ला, सर्वांचा व्ह्यू इथून डायरेक्टली बाल्कनीमधून दिसतो. आणि इकडे हे निलेशदाचं घर, हे पण आता होईल, मला वाटतं आता दिवाळीनंतर किंवा गणपतीनंतरच कामाला सुरुवात होईल. समोर ते बांधकाम झालेलं आहे ते मारुतीचं घर, आणि आपण राहतोय सध्या हे मामाचं घर, आत्माराम मामाचं घर. अशी ही वनगेवाडी गावाकडची. आणि इकडे आमचा असिस्टंट कुठे गेला, राज आहे इकडे. तर आता वरच्या रूमचं काम वगैरे बाकी आहे. पाऊस आहे चांगला,
आज चांगला पाऊस आहे.
हम्म. लावण्या होऊ देत लोकांच्या, अडकलेत.
होय, अडकले.
चला मंडळी, पाऊस तर आता थांबलाय. तर शेतीचे ते थोडंफार काम बघत होतो, कसं करतोय काय करतोय, तर ते बघून झालंय. तर आता घराकडे आलेलो, तिकडे आपलं थोडं काम चालू आहे. तर आता मी चाललोय जरा बंटीच्या घराकडे. तिकडे सध्या लावणीचं काम सुरू आहे, भातलावणी. तर पाऊस असा करतोय ना की सकाळी पाऊस आहे ना चांगला पडत होता, चांगला म्हणजे सरीवर पडत होता सकाळी साधारण चार पाचच्या दरम्यान. नंतर मग थोडा थोडा कमी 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 होत होत शेवटी आता साडेनऊ दहा वाजलेत तर पूर्ण गायबच झाला आहे. काय बोलायचं आणि काय. हे बघा, ज्या लावलेल्या मळ्या आहेत ना त्यांच्यामधून पण खास पाणी नाही आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये साचलेलं पाणी थोडंफार दिसतंय का, तर हे पाणी काही दुसरीकडे नेऊ शकत नाही. तुडुंब भरलेली असेल मळी तर नेऊ शकतो. लावतात की नाही माहिती नाही, म्हटलं जरा फेरफटका मारून येतो. ही मस्त अशी वाट आहे बघा, पावसाळ्यातून ही वाट असते, उन्हाळ्यातून खालून जातात मळ्यांमधून. भावानं कुठं जाता?
केला जातो.
हो,
हा बघ काय पाईपलाईन आमची आहे बघ,
पाणी आटलंय पाईपलाईनमध्ये.
काय पाणी आटलं.
पाईपलाईनमध्ये पाणी कुठं आहे?
अरे तर काय वर नाही येत आहे.
पाणी आता वर येईल तेव्हा लागेल तेव्हा पाणी.
सकाळी असं वाटलेलं आज झाला चालू हो, चांगला आलेला.
होय मग काय रे, हे बघ कशी पाईपलाईन.
पाईपलाईन मोठी टाकली होती हो.
मग कशी आहे बघ.
मग आता काय करायचं, ना विलाज झाला.
काय नाही इलाज, काय नाही इलाजच करून टाकला ना हो पावसाने यावर्षी.
नाही बोललं वर
कुठनं कुठनं पाणी आणलं, वरनं आणलं हो एकदम?
एकदम वरनं दादाची मलकडीत आणलंय.
होय काय, एक सर आली तरी काम होईल,
मग ते
जोरात पडला असता तर तुझीच मध्ये वर.
बस झालं असतं.
बस झाला असं.
बरं झाला.
तर काय
ए एल्बो जाईल कुठवर आला एल्बो?
या या मीटिंगला या. एक एक
मीटिंगला या.
तू तिकडे या.
पावसावर मीटिंग चालली आहे, काय करायचं काय नाही, आता नियोजन चालू आहे कसं पाणी आणायचं.
कसं पाणी आणायचं
तो तुमचे विचार मांडा त्यावर आता
हे आणता
त्याच्यावर आपलं तुम्ही आता दोन शब्द बोला म्हणजे
बोला, मग मीटिंग आपली संपवून टाकू.
आम्हाला काय विचार मांडायचा
मुकून सम
टाका टाका संपूर्ण टाका.
नाही, आम्हाला काय विचार मांडण्यासारखा आमचा विषय नाही.
नाही मग काय आता तहकूब करायला लागेल मीटिंग.
आम्हाला विषय मांडण्याचा काय अधिकार काय समजत नाही, त्यापेक्षा आपला गप बसलेला बरा.
नाही येल तेव्हा येल, नाही काय
येईल तेव्हा लावायचं, नाही तर आपला गप राहायचं,
हा
गप
बसायचं.
बाकी घेणं देणं काय नाही.
बसायचं. अरे यांचं मोसोबात भात केलेलं होतं त्या वर्षी, यांचं मोसोबात तिकडे खाली नायरीत, आणि यांची बारा पायलीची दाढ,
हां दाढ बारा पायलीची.
बारा पायलीची दाढ साधी गाय,
तेव्हा लय भात
हां
आणि ती शेंब्याची पोडणं होती हो, ती दाढ तशीच कापून आणली होती. काय चार पायली नाही झाला.
कसा होईल?
त्या वर्षी बघा त्या आपण पुलाजवळ त्याला पंपिंग लावलेली होती, मग त्या मोठ्या भाताला पुलाच्या पंपिंग लावलेली
हो होय,
मग ती दाढ लावलीवच नाही.
कुठली. अरे असंच मेला, असाच पाऊस गेला, सापच
राग
असाच गेला पाऊस बाबा.
गेला, तो गेलाच.
होय काय?
हम्म
राग यायला.
झालं त्याला दहा बारा वर्ष गेला तो.
होय,
आता पण ते गावकऱ्यांची बघितलं ना, हे वरती दत्तू गावकऱ्यांचं एवढं पकडा, एवढं एवढं झालंय भात, एवढं काय लावणार लावाल तुम्ही आणि काय ती
मग एक काडीची दाढ असेल, एक काडीची आहे ती तिथे.
भात नाही, भात नाही घेतलं
टेपातली
टेपातली बाबा.
तेवढं दाढी वाढल्या, वाढायचे त्या वाढतीलच
मग दाढी केवढ्या त्या लावणार कशाने काय करणार,
आता दोन महिने झाले
नाही.
तर आरामात
रोपांना, एकवीस दिवसांना आपण रोप लावतो.
बरोबर दोन महिने.
लावतो. हो
हा एकवीस दिवसांना आपला रोप सरकारी एकवीस दिवसांना रोप होतं.
मग
दोन महिने झाले आता. मिरगाचं आहे बघा, मिरूग गेला, हडदडा गेल्या, महिना झाला.
हां
हा आता तरणा आला आणि पहिल्या रोहिणी
हा
रोहिणी होते
झाले ना दीड दोन पावणे दोन महिने.
रोहिणी रोहिणी
तर
मग रोप आता एवढ्यात भात एवढी झाली असती
मिरगाच्या अगोदर रुजली मिरगाच्या अगोदर
तर काय
ना रुजली मिरगाच्या अगोदर.
मिरग आणि हळदवडा एक महिना आणि हे.
मग.
शेतकऱ्यांची हालत झाले, नेमकं काय करायचं कळत नाही. कारण आता झालं आहे काय की भाताची रोपं बऱ्यापैकी मोठी पण झालेत, तेव्हा ती लावायला हवी होती. तर काय आणि काय, बंडीचे पप्पा सांगत होते ना की एक वर्षी असं झालेलं, बारा पायलीची दाढ, ती दाढ अशीच ठेवायला लागली, लावणार ते लावलं ना कशान, असे प्रॉब्लेम होतात गावाकडे. तेवढं होणार नाही, पाऊस येईल पण काय भरोसा पण नाही. काय झालं, मे महिन्यापासून पाऊस आहे आणि मे महिन्यात पेरणी केली स्टार्टिंगला तर ते गणपतीत भात तयार होईल, तेव्हा पण पाऊस असतो, कापणार कसं. असो, गोधडीत जाऊया, काकी काय करते बघूया. तात्या सगळे घरीच आहेत आता, काय तात्या काकी आहे इकडचे पण आता सगळी मीटिंग बसली होती ती अशीच. जाणार तर जाणार कुठं, वाट बघत बसतात. मग एखादं सरवाट आलं मोठं की लगेच मग लावणीला बैल सोडायचे, असं सगळं चाललं आहे गावाकडं. हा बघा, आत्ता जस्ट आला होता पाऊस, रिमझिम रिमझिम बसलो होतो ना तेव्हा आला होता. काय एकदम रिमझिम रिमझिम, पावल्या गल्ल्या नाही गल्ल्या, असं सगळं चाललं आहे.
का हो, हे आवाज आवाज देत नाहीत. हे भाकरी खाता वाटतं. कधीच्या भाकऱ्या?
नाव गलीत दूध गेलास काय त्या वरल्या साण्यावर
होय, बघून आलो लावणी कुठपर्यंत आली तुमची.
कुठली दगडीची पावसाशिवाय लावणी लावताय.
बोललो लावणी संपवली की काय.
काय रे, पाऊस नाही बाबा, पाऊस नाही.
खाल्ली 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 भाकरी. चला मंडळी, काकीच्या इथून आता निघालोय. तर अवस्था खूप बिकट झाली यावर्षी, पावसाने सर्व वाट लावले. सकाळी मयुरीशी बोलणं झालं तर मुंबईला पाऊस आहे. म्हणजे काय झालं, मुंबईला पाऊस उशिरा चालू झाला तर तो आता पडतोय आणि गावाला उगाचच लवकर आला. ॲक्च्युली हे प्रॉब्लेम्स का होत आहेत माहिती आहे का? विकास, आम्हाला विकास हवा आहे, मग सगळं करून घ्या भकास, हेच प्रॉब्लेम होणार आहे. हायवेचे हायवे बनतायत नवीन नवीन, एक हायवेचं काम नाही तर दुसरा, दुसऱ्याला तिसरा, तिसऱ्याला चौथा, कोणासाठी बनवतायत देव जाणे. लोकल लोकांची तर नक्कीच मागणी नाही. हा एक हाय तो करून द्या, मुंबई गोवा हायवे, तो काय करत नाहीत. त्याच्यामध्ये दुसराच तो साखरपाला एक आला आहे तिकडून, आता परत काहीतरी एक नवीन बनतो आहे. ह्याच्यात होतं आहे काय, झाडाच्या झाडं तोडली जात आहेत आणि हे परिणाम होणार. कोकणामध्ये समतोल बिघडणार, नक्कीच बिघडणार. हे पाखरू ओरडतंय ना, तर आईच्या वयाची जी माणसं आहेत ती म्हणतात धीर देत आहे, आपण जे बोलतोय ना ते बरोबर बोलतोय असं. तर ॲक्च्युली कसं आहे, खूप गोष्टी विरोधात आपण करत चाललो आहे, तर निसर्गाला त्या गोष्टी जर मॅच नाही झाल्या तर मग ही हालत होणार. पण हा याच्यामध्ये भरडला जातो तो स्थानिक स्थानिक लोकं जे इथे राहतात त्यांनाच तो प्रॉब्लेम होतो. आता हायवेच्या हायवे बनवून स्थानिक लोकं तर तिथे प्रवासाला नाही जाणार आहेत, त्यामुळं असावं दळणवळणाचं साधन वाढलं पाहिजे, त्याला काय माझा विरोध नाही आहे. हायवे बनले तरच कुठेतरी अजून दहा गोष्टी वाढतात, पण त्याची लिमिट असावी. भयंकर होत चाललं आहे. म्हणजे मी बघतोय आता गेले दहा ते पंधरा वर्ष झालं मुंबई गोवा हायवे बनतोयच बनतोयच. त्याच्यामध्ये संगमेश्वरला आता अशी अवस्था आली आहे ना, शास्त्री पुलाच्या इथे, म्हणजे बऱ्याच ठिकाणच्या गोष्टी असतील पण आमच्या जवळचं उदाहरण सांगतो. शास्त्री पुलाच्या इथे जो टर्न आहे तिथं बऱ्याचशा गोष्टी काही नियोजन नाही असंच झालं. म्हणजे आता ते वरचं एक घर आहे टेपरावरचं, ते घर ह्या पावसाळ्यात पडू पण शकतं अशी वेळ आली. कारण तिथलं पूर्ण आपलं जसं बांध गेलं ना तसं पूर्ण वरचं ढासळून गेलं आहे खाली. तिथे संरक्षण भिंत वगैरे काही नाही आहे, ते आता थोडंफार बांधलं आहे पण ते किती टिकेल ते काय माहिती नाही. त्याच्यानंतर रोड बांधताना काय माहिती कोणते इंजिनियर्स असतात, म्हणजे शिकलेलं असतात की नसतात ते पण नाही माहिती. तर आमच्या कसब्याला जो आम्ही येतो शास्त्री पुलावरून, तर शास्त्री पुलावरून येताना आहे ना मेन तर बरीचशी गावं आहेत आतमध्ये. पण आम्ही जेव्हा मुंबई गोवा हायवेला एंट्री करणार तिथे सर्व्हिस रोड मला अजून तरी दिसत नाही आहे. आणि जर सर्व्हिस रोड नसेल तर आमच्या इकडून जर आम्ही जेव्हा संगमेश्वरला जातो तेव्हा डायरेक्ट एंट्री असणार आहे मुंबई गोवा हायवेला. आता ते किती रिस्की आहे ना, कारण टर्निंग आहे आणि परत शास्त्री पूल आहे तो. तर तिथे डायरेक्ट इकडून जाताना आम्हालाच काळजी घ्यायची आहे, ते पण काय त्या कॉन्ट्रॅक्टरला पडलेलं नाही आहे. म्हणजे इथले स्थानिक आहेत त्यांना ते कळेल की नेमकं मी काय बोलतो आहे. सो मंडळी चला घराकडे आलो आहे. घराकडे आपलं जरा काम चालू आहे आता प्लास्टरचं, लादीचं वगैरे. तर गावाला लावणीचं पण सगळं अडकलं आहे, त्याच्यामुळे सगळेजण आहेत घरीच आता. पाऊस आला आहे रिमझिम रिमझिम, सगळेजण पावसाची वाट बघतात आणि पाऊस केवढासा येतो आहे एवढासा. ॲक्च्युली हवा भरपूर आहे पावसामध्ये आणि काय जोरच नाही, म्हणजे आता रिमझिम पडतोय, गोप्रोमध्ये दिसतोय की नाही माहिती पण नाही, एकदम बारीक बारीक पडतोय. हा, आता मोठे थोडेसे थेंबडे आलेत. पाऊस मंडळी रिमझिम रिमझिम आला आणि त्याच्यानंतर तो परत गेलाय. शेती झाले ती बरी वाटते. ही बघा इकडचं म्हणजे घराजवळचा बऱ्यापैकी पट्टा झाला आहे, म्हणजे नाईंटी पर्सेंट तरी घराजवळची शेती झाली आपली, म्हणजे कोणाची अशी बाकी नाही आहे, सर्व झाले. फक्त जे घराचे म्हणजे आपल्या घराजवळचे झाले त्या पट्ट्याची तिकडची बंटीच्या घराच्या पाठची सगळी शेती बाकी आहे, गंग्याच्या इथल्या घरची खालची बाकी आहे. आणि गाव ॲक्च्युली आमचं खूप मोठं आहे, माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण ॲक्च्युली कवर होत नाही बऱ्याच वेळा, तर गावातील बरीच शेती बाकी आहे. तर कधी काय होणार आहे ही भाताची लावणी देव जाणे, कारण पावसाचं काय मनावरच दिसत नाही. पाऊस आहे हे बघा, मी पाऊस गेला असं नाही म्हणता येणार आहे, पाऊस रिमझिम रिमझिम पाऊस आहे, ऊन पडतंय तरी पण तो रिमझिम पाऊस काय कामाचा नाही आहे, कठीण आहे सगळं. असं मंडळी आपणच सगळं करतोय म्हटल्यावर ह्या गोष्टी व्हायच्या, कारण निसर्गाशी बऱ्याच वेळा मी सांगत असतो की निसर्गात झाडं लावा नाही लावा हा तुमचा प्रश्न आहे, जे काय आहे ना ते तरी तसंच राहू दे. झाडं तोडल्याने काय इफेक्ट होतं ते सगळं जगाला माहिती आहे, पण तरी पण आपण तेच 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 करतो आहे. गव्हर्मेंट नव्या नव्या स्कीम आणते, नवे नवे रस्ते आणते, सगळं काही करते, पण ते का आणते कशासाठी आणते ते त्यांचं त्यांना माहिती. काही काही वेळेस गरज नसताना पण काही काय प्रकल्प येत आहेत बरेचसे, आणि मग स्थानिक लोकांचं कोण काय मनावर घेत नाही. आता इथला स्थानिक हा ह्याच्यावरतीच जगणार किती म्हटलं तरी, किती म्हटलं तरी आपण शहरात गेलो काही गेलो काही काळानंतर माणसं गावीच येणार. एक वेळेला शेतीचं महत्त्व कळणार तेव्हा गावीच येणार, पण तेव्हा होणार आहे का माहिती आहे का की तेव्हा तंत्रज्ञानाने तुम्हाला शेती नाही करता येणार. म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज हवं, ॲक्च्युली ग्राउंडमध्ये राबून जी शेती केली जाते तर त्याचं तुम्हाला नॉलेज हवं, नाहीतर कशी शेती करणार.
असो, भरपूर काही प्रॉब्लेम्स असतात ग्राउंड लेवलला. आता ह्या सगळ्या गोष्टी म्हणाल की काहीतरी कुठून तरी पाणी आणायचं करायचं, ते पण नाही शक्य होतं. बऱ्याच वेळा विहिरी आहेत पण विहिरीतून मोटरने पाणी आणायचं म्हटलं तरी तेवढं ते शक्य नाही आहे. आणि जरी लावणी लावली पण पाऊस पण हवा ना. दुसऱ्या पाण्यावरती आपण जेव्हा लावणी लावतो ती लावणी भाताची रोपं किती मोठी होतील ते काय माहिती नाही. आता ही जी लावणी झाली ना, ही दिसते ना तुम्हाला, ही ॲक्च्युअल पावसाच्या पाण्यावरती आहे. आता ती तग पण धरणार, लावणी अशी क्रॉस लावली जाते, थोड्या दिवसांनी ती उभी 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 होते आणि मग ती वाढते आणि मग त्याला धान्य येतं. जरा पावसाचं निशाण आहे, ढग मस्त आहेत बघा, पण सगळीकडे असं मोकळं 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 वातावरण आहे. सर्वजण वाट बघतायत, वाईट वाटतं या काळात आहे ना. ही दरवर्षीची गोष्ट आहे की थोडाफार थोडाफार म्हणजे असं पाण्यासाठी लावणी असते दहा दिवसाची, मतलब उगाचच वीस पंचवीस दिवस लावणी करत बसायला लागतं. कारण होतं काय, पाऊस दरवर्षीच असाच करतो आहे. आणि आता तर प्रमाण वाढलं आहे गावाला, दरवर्षी मला वाटतं नऊ दहा मेकडेच पाऊस चालू होतो आहे, त्यामुळे मग पुढे मग लावणीच्या वेळेला पावसाचे प्रॉब्लेम होतात. असो, ऊन सावलीचा खेळ सुरू आहे. आता बघा ऊन होतं, आता परत सावली आली, ढग आहेत वरती, त्या ढगांवरती सर्व चाललेलं आहे. घराजवळ आपली ॲक्च्युली नाचणीची शेती आहे, ती पण बाकी आहे, त्याला पण आई वाटच बघते की पाऊस कधी पडेल. जास्त नाही आहे, थोडीफार आहे. आता मी होतो गावाला तर कसं आहे, त्यावेळेस थोडंसं मदत झाली असती, नाहीतर मग आईला कोणीतरी एखादा माणूस करावं लागेल आणि त्याच्यानंतर मग ती नाचणीची शेती करायला लागेल. आता काही करू पण शकत नाही, कारण पाऊस नसेल तर थोडंसं चिखली झाली पाहिजे. ॲक्च्युली नाचणीची शेती डोंगराळ भागात करायचे, डोंगरात करायचे आणि मग डोंगराळ भागात ती खरडवून खरडवून नंतर मग ती आवटली जायची. आवटली म्हणजे नाचणीची लावत नाही, आवटतात. तर ते डोंगराळ भागात तसं चालायचं. इकडे जरा आवटून आहे ना, त्या पद्धतीने जोमाने ती वाढत नाही. तर मळीमध्ये जेव्हा आपण नाचणी करतो तेव्हा ती आपल्याला थोडीशी नांगरणी करून चिखली टाईपचं तेच असं भात लावतो तशीच ती लावावी लागणार आहे. तर त्यासाठी पण पावसाचं वाट बघायच लागेल. दिसतंय का खाली तिकडे ते समोर कलम आहे, ते कलमाच्या बाजूने आणि खालच्या मळीमध्ये वगैरे नाचणी असेल यावर्षी. पुढची मळी आहे ती काकीला दिली यावर्षी, तिकडची लावणी झाली आहे बघा, ती पण आपलीच मळी आहे. त्यामुळं मग आपली भात शेती यावर्षी नाही आहे, जी काय आहे ती नाचणीचीच आहे. आणि बांधांवरती आता सर्व ठिकाणी भेंडी आणि तूर हे सगळं पाहायला मिळेल थोड्या दिवसात. हे बघा बांधावरून दिसत असेल तुम्हाला ते भेंडे वगैरे आमच्याकडे आत्ताशे एवढेच आहेत, गणपतीत पण लागतील की नाही माहिती नाही. मंडणगडला गेलेलो ना तिकडे तर भेंड्याची भाजी खाऊन पण मोकळे झाले. <laughs> असा सगळा फरक असतो प्रत्येक ठिकाणी. असं म्हणजे आता घराजवळचं काम सुरू आहे. ॲक्च्युली आपण आलो मंडणगडवरून डायरेक्टली इकडे, तर प्लास्टरला आधीचं काम जे आपण कंटिन्यू करतो आहे, तर विंडोचे मार्बल वगैरे लावून झालेत, आता प्लास्टरचं काम चालू झालं आहे. प्लास्टरच्या कामाला पण एक जातील मला वाटतं सात आठ दिवस तरी जातील. त्याच्यानंतर मग लादी किचनचं वगैरे सगळं काम आहे ते बाकी राहणार आहे. तर गणपतीच्या अगोदर सगळी कामं करायची आहेत. वायरिंगचं काम करायचं आहे, दरवाजे लावायचे. दरवाजासाठी पण मला दरवाजे बघायला मी गेलो नाही आहे. दोन झडपी ॲक्च्युली आपल्याला पुढचा दरवाजा आहे तो दोन झडपी लावायचा आहे आणि बाकीचे मग काय एक झडपी चालतील. तर ते पण सगळं करायचं आहे. होतं आहे काय, मुंबईची कामं, गावची कामं सगळं मॅनेज नाही होतं. इकडे जास्त दिवस राहिलो तर मग तिकडचे प्रॉब्लेम होतात. तिकडे राहिलो होतं, इकडे असं काय प्रॉब्लेम आता नाही आहे. आता काय श्यामदादा आहे ते सगळं मॅनेज करतात. कापचवाडीतले आपले श्यामदादा ते छान प्रकारे काम करतात. आपल्या पंचक्रोशीमध्ये कधी काही गरज असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय तुम्ही. तर आता मला वाटत नाही प्लास्टर लादीसाठी एवढं मला धावपळ करावी लागेल. मध्ये मध्ये पण जेवढं जमेल म्हणजे शनिवार रविवार किंवा एखादा शनिवार रविवार स्किप करून मध्ये मध्ये येत जाईन आणि मग कामं इकडची आवरायची आहेत. तर चला म्हणजे आता काय थोडं मी दुकानात जातो आहे, ऑफिसची कामं आवरणार, नंतर मग इकडे परत येईन. तर आज खास <laughs> वांगा भरीतपासून व्हिडिओला सुरुवात झालेली ती शेतकऱ्यांच्या हालपर्यंत पोहोचली. खूप भयानक हाल आहेत गावाकडे. तर चला आता थोडं कामावर जातोय म्हणजे तर हा व्हिडिओ पण इथे थांबवतोय. कामाच्या अपडेटचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतीलच, पण आजपुरतं आतापुरतं इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि हो, तुमच्याकडे पाऊस पडतोय की नाही नक्की कमेंट करून सांगा.